सांगताय शरीर चांगला विचार करा, शरीर निर्- निर्जीव आहे.
बरोबर.
मग शरीर कसं काय जन्म घेतो? आपण म्हणतो ना आपलं संचित कर्म, प्रारब्ध कर्म, कर्म करतो आपण, मग कर्मानुसार आपल्याला जन्म भेटतोय. आता इथं सुद्धा चांगला विचार करा तुम्ही, मग शरीर मेलेलं आहे, मग शरीर कसं काय जन्म घेतो? आत्मा आहे, आत्मा तर मरतही नाही, आत्माचा जन्मही घेत नाही, मग जन्म घेतो कोण?
नाही, अमर आहे.
चांगला जर विचार केला तर मग शरीर आणि आत्मा यांच्यामध्ये जे आहे ते जन्म घेतो.
जन्म घेतो कोण?
मग आता ते काय असेल, मग काय असेल, मग ते जाणून घ्यायचंय आपल्याला.
यांच्यामध्ये काय?
मग एकीकडे शरीर आणि आत्मा यांच्यामध्ये जे आहे ते मन आहे.
हं.
मन, कारण मन हे दिसत नसतं पण ते विचार करत असतं, बरोबर आहे का नाही?
मन. नाही. बरोबर, बरोबर.
मग तो देव आहे. चांगला जर विचार केला तर तो देव आहे.
हं.
म्हणून त्यांनी सांगितलं आपल्याला का तू मन हे मीच करी, माझ्या भजनी प्रेमधरी, सर्वत्र नमस्कारे मज एका दे. अर्जुना तू फक्त मला मन दे. मनामुळे परमार्थ घडतो, मनामुळे कर्म घडतात, मनामुळे पाप घडतं, मनामुळे चांगलं घडतं.
बरोबर.
फक्त मन, मन.
बरोबर.
पण आपण काय करतोय, लोकांना नाना प्रकारे बाहेरून बघतोय. हा, ज्याच्या मागं गेले का या याचे पाय पड, त्याचे पाय पड, त्याला कसलीही अक्कल नाहीये तरी त्याचे आपण पाय पडतोय.
तरी पाया पडतो. बरोबर.
त्याचे पाय पडून डोकं पडून काहीही होणार नाहीये, कारण मनच तुमच्या ताब्यात आहे ना, तुमच्या ताब्यात स्वतः तुमचं मन आहे.
<unintelligible> बरोबर.
म्हणून इथं आपल्याला स्वस्वरूपाला येण्यासाठी आपल्याला त्या मनाला आहे. म्हणून आपल्याला आकडावा श्रीपती येणे पंथे, त्याला आकडायचं, त्याच्याशी संवाद करायचा, त्याच्याशी बोलायचं.
येणे पंथे.
का रे मना, तू काय मनाचे श्लोक म्हणजे रामदास स्वामींनी मनाला कितीतरी उपदेश करून गेलेले.
हा.
म्हणून इकडे सांगतात ते हरिपाठात वारंवार का मनु मार्ग गेला तो तेथेची मुकला, हरिपाठी स्थिरावला तोची धन्य.
तो तेथेच मुकला. तोच धन्य.
मग तुम्ही हरीच्या पाठाला स्थिरावा, तोच व्यक्ती धन्य होईल. नाही तर काय नाही, असे भरपूर भरपूर नाना मते नाना पंथ मार्ग निघाले ताई भक्तीचे.
हो.
काय सांगू आता, इतके निघाले आहेत ना, तर सत्य परमार्थाला बघून घ्या तुम्ही.
हो, निघाले खरंच.
आता गल्ली बोळात लाखो जनता.